Hi friends, welcome to My Dvija. हे बाळाला दिवसभरातून किती वेळा दूध पाजलं पाहिजे आणि किती दूध पाजलं पाहिजे? मला कसं कळणार ब्रेस्टमधून दूध येतं आहे, ते पुरेसं आहे का बाळासाठी? हुफ, खूप भारी प्रश्न आहे तुमचा. चला, या प्रश्नाचं उत्तर देऊयात. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, बाळाला आईचं दूध हे ऑन डिमांड पाजायचं असतं. ऑन डिमांड पाजायचं असतं म्हणजे काय? मी Shreya Shah, I am a child birth educator आणि मी लॅक्टेशन कन्सल्टंट आहे. मी गेले 17 वर्ष गरोदर बायका आणि नवीन बायकांबरोबर काम करते. सॉरी, गरोदर बायका आणि नवीन आयांबरोबर काम करते. आणि मला एक गोष्ट तर कळली की आया खूप पटकन कन्फ्यूज होत. बाळ रडलं म्हणजे बाळाला दूध नाही मिळत आहे, बाळ झोपत नाही म्हणजे बाळाला दूध नाही मिळत आहे, बाळ खूपच वेळ झालं खेळतंय म्हणजे बाळाला दूध नाही मिळत आहे, बाळ किरकिरतंय म्हणजे बाळाला दूध नाही मिळत आहे. हे सगळे मिथ. म्हणून तुमच्या प्रश्नाचे उत्तर आपण स्टेप बाय स्टेपमध्ये देणार, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि शेवटची जी टीप आहे ते तुम्हाला खूप डिटेलमध्ये समजवून टाकेल की तुम्हाला कसं कळेल की तुमचं दूध व्यवस्थित आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणि टॉपिकमध्ये तथ्य वाटत असेल आणि तुम्हाला वाटत असेल की याची तुम्हाला मदत होती, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आम्हाला कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. जर तुमच्याही कोणाला तुमच्या ब्रेस्ट फिडिंगच्या जर्नीमध्ये माझी मदत पाहिजे असेल तर तुम्ही पर्सनल कन्सल्टेशन बुक करू शकता ऑन mydvija.com. चला, बाळाला एका दिवसात किती दूध लागतं? On an average it's demand supply mechanism, म्हणजे तुमच्या छातीतून किती दूध निघणार आहे हे त्याच्यावरती डिपेंड करतं की तुमचं बाळ 24 तासात किती वेळा छातीवर येतं आहे, किती वेळा सक करतंय आणि ते व्यवस्थित लॅच करतंय का. कारण जर लॅच चुकीचं असेल तर दूध हळूहळू कमी व्हायला लागतं. लॅच म्हणजे काय? बाळाची ब्रेस्टवरती जी अटॅचमेंट असते ती आपल्याला परफेक्ट लागते. ती जेव्हा अटॅचमेंट परफेक्ट होईल तेव्हा तुमचं बाळ अतिशय व्यवस्थित दूध पितं आणि अतिशय व्यवस्थित दूध आतमध्ये घेतं. आणि जर बाळाचा लॅच व्यवस्थित असेल तर त्यामुळे ब्रेस्ट मिल्क सप्लाय पण नॉर्मल राहतो आणि तो ब्रेस्ट मिल्क सप्लाय वाढत पण जातो. हे दोन्ही गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या. म्हणून बाळाला किती दूध लागतं श्रेया, जाऊ दे ना, तुम्ही कशाला डोक्याला ताप करून घेताय. पण एक सिम्पल गोष्ट तुम्हाला सांगते, 2.5 किलोच्या बाळाला लागणारं दूध, 3 किलोच्या बाळाला लागणारं दूध आणि 3.5 किलोच्या बाळाला लागणारं दूध हे डिफरंट आहे. म्हणून नाही ते प्रश्न कोणत्याही आईने दुसऱ्या आईला विचारायचं नाही. सो रूल नंबर 1, बाळाला किती दूध पाजायचं ह्याचा रूल नंबर 1, कोणत्याही आईने दुसऱ्या आईला विचारायचं नाही हे तुझं बाळ किती वेळा दूध पितं, विचारायचं नाही. तुझं बाळ किती वेळ दूध पितं विचारायचं नाही. तुझ्या बाळाचं वजन किती वाढतंय विचारायचं नाही. तुझं बाळ किती वेळ झोपतं चुकूनही विचारायचं नाही. का श्रेया, आता नवीन आहे भेटल्यावर आम्ही हेच सगळं डिस्कशन करतो, हे चुकीचं डिस्कशन आहे. जर एखादीचं बाळ तुमच्या बाळापेक्षा जास्त झोपत असेल, तुम्हाला सेल्फ डाऊटमध्ये जाल तुम्ही, तुमचे हॉर्मोन्स आता कुठे सेटल होतात. जर तुम्ही असे कोणतेही प्रश्न लोकांना विचारले ज्याने तुम्ही सेल्फ डाऊटमध्ये जाऊ शकता तर त्याचा तुम्हाला त्रास होईल तो वेगळा, तुम्ही स्वतःच्या ब्रेस्ट मिल्कवरती डाऊट घ्याल ते अजून वेगळं, जे तुम्हाला टाळावंच लागणार आहे, तुमच्याकडे दुसरा कोणताही ऑप्शन नाही. म्हणून हा पहिला रूल आहे जो तुम्ही लक्षात ठेवायचा.
दुसरा रूल, तुमचं जे एकदम न्यूबॉर्न बाळ असतं, म्हणजे पहिले 2 ते 3 दिवस बाळाला आयडियली 15 ते 20 ml फक्त दूध लागतं प्रत्येक फीडला, असं दर 2-2 तासांनी. सो आयडियली आपण म्हणतो 24 तासात 8 ते 10 वेळा बाळाने दूध पिलं पाहिजे, जे 15 ते 20 mlच्या मध्ये पाहिजे. आणि जर बाळ ब्रेस्ट फिडिंग करत नसेल तर ब्रेस्टला स्क्वीज करून ब्रेस्टमधून दूध काढायचं चमच्यात आणि मग ते बाळाला पाजायचं. 4 ते 5 चमचे बाळाने पिलं तरी खूप. जर तुम्हाला ब्रेस्ट मिल्क सेट करायचं असेल तर बाळ जन्मल्यानंतर पहिल्या 3 ते 5 दिवसात बाळाला दर 1.5 ते 2 तासांनी कंपल्सरी छातीवर आणणं हे जरुरी आहे. श्रेया, दूधच नाही आहे तर एम्प्टी सकलिंग, त्यासाठी छातीवर आणलं पाहिजे. दूध असू दे नसू दे, बायलॅच करू दे नसू दे, तुम्हाला छातीला हाताने एक्सप्रेस करून 1 थेंब, 2 थेंब, 3 थेंब, 5 थेंब जेवढं दूध निघतंय ते बाळाला पाजलंच गेलं पाहिजे दर 1.5 तासाने. दर 1.5 तासाने दूध पाजायचा काय फंडा आहे? जर तुम्ही दर 1.5 तासांनी छातीतून दूध काढताय तर पहिल्या 3 ते 4 दिवसात ब्रेनला सिग्नल मिळतो की हिला दर 1.5 तासांनी दूध पाहिजे, ते मी काढलंच पाहिजे. म्हणून बाळाला दिवसा म्हणजे सकाळी 7 ते रात्री 10च्या मध्ये तुम्हाला दर 1.5 ते 2 तासांनी दूध पाजायचंच आहे. म्हणजे आयडियली तुमचं 8 ते 9 वेळा दिवसाच दूध पाजून होतं. कधी कधी 2 सव्वा 2 तास थांबला तरी चालेल. 24 तासात दोनदा बाळ 5 तास विदाऊट फीड थांबू शकतो, पण प्लीज ते दिवसा करू नका. दिवसा जर तुम्ही आंघोळीनंतर बाळाला 5 तास झोपवलं तर तुमच्यासाठी निगेटिव्ह आहे. का श्रेया? म्हणजे रात्री 5 तास झोपणार नाही की नाही? म्हणून दिवसा 1.5-2 1.5-2 तासांनी उठवा आणि रात्री 5 तास 4 तास झोपू दे विदाऊट फीड. उठून उठून चेक करायची काही गरज नाही, त्यांना झोपू दे. म्हणून दिवसा 7 ते 9 वेळा आणि रात्री 1 ते 2 वेळा असं फिडिंगचं स्केड्यूल पाहिजे. तर 24 तासात 8 ते 10 वेळा बाळाने दूध पिलं पाहिजे, आईचं दूध. श्रेया, आम्ही बाटलीने दूध पाजतोय. जर तुम्हाला आयुष्यात बाळाला ब्रेस्ट फिडिंग करायचं असेल तर पहिले 40 दिवस कधीही बाटली लावू नका. योग्य लॅच शिका, योग्य ब्रेस्ट फिडिंगच्या प्रॅक्टिसेस शिका. ह्याच्यात तुम्हाला माझी मदत पाहिजे असेल तर do get in touch with us on mydvija.com. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप सारे पॅरेंट्स असे असतात जे म्हणतात मी 24 तासात ना फक्त एकदा बाटली इंट्रोड्यूस करणार आहे, ते एकदाची दोनदा, दोनदाची तीनदा, तीनदाची 4 वेळा कधी होते कळत पण नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला दूध असेल तर चुकूनही बाळाला फॉर्म्युला मिल्क देऊ नका. अगदी तुम्हाला डाऊट झाला की मला कळतच नाही दूध पुरतंय की नाही पुरतंय, तर तुमचं दूध काढून बाळाला पाजा, पण फॉर्म्युला मिल्क चुकूनही बाळाला पाजू नका. फॉर्म्युला मिल्क बाळाला पाजणं हे अतिशय निगेटिव्ह गोष्ट आहे जे तुम्ही नाही केली पाहिजे. येतंय लक्षात मी काय बोलते? म्हणून ह्याची काळजी घ्या.
एकदा तुमचं बाळ 3 महिन्याचं झालं, आयडियली 3 महिन्यानंतर तुमचं बाळ रात्री 3 तास ते 7 तास ॲट स्ट्रेच झोपायची कॅपॅसिटी ठेवतं, जर त्यांचं सुसू काउंट नीट असेल आणि त्यांचा वेट गेन नीट असेल तर. याच्यासाठी आपण काय करू शकतो? तुम्ही स्लीप ट्रेनिंगचा कोर्स करू शकता, जो आपण घेतो दर महिन्याला. तुम्हाला जर स्लीप ट्रेनिंग जॉईन करायचं असेल, बाळाला शांत रात्री झोपवायचं असेल, तर तुम्ही mydvija.comच्या कोर्सेस सेक्शनमध्ये जाऊन बघू शकता. पण आतासाठी समजून घ्या की बाळ रात्री झोपणं हे बाळासाठी जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं तुमच्यासाठी फार महत्त्वाचं. आयडियली 3 महिन्यानंतर बाळाचं वजन वाढायचा जो स्पीड असतो, जो आठवड्याला 150 ग्रॅम असतो, तो आता कमी होऊन जवळजवळ 130 ग्रॅमवरती येतो, कारण बाळाची हालचाल वाढलेली असते. बाळाचं जे फीडिंग स्केड्यूल असतं ते युजली 7 ते 9 वेळावरती येतं, थोडंसं कमी होतं. बाळ सारखं सारखं फीड करत नाही. बाळाचं एक वेळ फीड करायचं जे ड्युरेशन असतं की किती वेळ दूध पाजलं पाहिजे, ते पण 10 ते 12 मिनिटावरती असतं, कारण बाळाची जॉ स्ट्रेंथ सुधारते, बाळाच्या इथल्या मसल्सची ताकद वाढते, त्यामुळे बाळ खूप छान दूध पिऊ शकतो. म्हणून 3 ते 6 महिन्याच्या मध्ये तुम्हाला जाणवेल की बाळ 5च मिनिटं पितं. इनफॅक्ट रिसेंटली माझ्याकडे काउन्सिलिंगचा केस होता, तिने मला सांगितलं 3 महिने मी बाळाला फक्त माझं दूध पाजलं आणि मग मी फॉर्म्युला मिल्क चालू केलं. म्हणलं तिला का तू फॉर्म्युला मिल्क चालू केलं? ती म्हणली माझं बाळ फक्त 10 मिनिटं पिऊन सोडत होतं, त्यामुळे मला डाऊट वाटायला लागला की माझं दूध बरोबर आहे की नाही. चुकूनही अशी कोणतीही गोष्ट करू नका. बाळ किती वेळ दूध पितंय म्हणून तुम्हाला कळणार आहे का किती दूध पोटात जात आहे? तुम्हाला हे बघायचं शूलं होती का 5 पेक्षा जास्त वेळा? हो होतीये. वजन वाढतंय का 130 ग्रॅम दर आठवड्याला? हो वाढतंय. मग कशाला टेन्शन घेताय? उठ सूट दाबून दाबून चेक नाही करायचं, दूध येत नाही, दूध येत नाही, हे खा ते खा. इनफॅक्ट तुम्ही इतकं खाता की ज्याने तुमचं वजन वाढतं. तुम्ही आपलं रुटीनमध्ये बाळाला घेत राहा. आणि 6व्या महिन्यानंतर एकदा की तुमचं सॉलिड फूड इंट्रोडक्शन चालू झालं की लंच सेट झाला की तिथलं दूध बंद होऊन जाईल, ब्रेकफास्ट सेट झाला की तिथलं दूध बंद होईल, डिनर सेट झाला की तिथलं बंद होईल. 6 ते 9 महिन्यामध्ये आयडियली आपण म्हणतो दिवसाचं ब्रेस्ट फिडिंग हार्डली 3 ते 4 वेळा होतं आणि रात्रीचं 2 ते 3 वेळा, म्हणजे टोटल तुम्ही 6 ते 7 ब्रेस्ट फिडिंगवरती येता. आणि 9व्या महिन्यानंतर ते लेखे 1 वर्षापर्यंत तुमच्या 24 तासात आयडियली फक्त 3 ते 5 सेशन होतात ब्रेस्ट फिडिंगचे, त्याच्यापेक्षा जास्त होत नाहीत. प्लीज तुमच्यापैकी कोणीही, शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा पार्ट, तुमच्यापैकी कोणीही बाळाला दीड दीड तास घेऊन बसायची सवय लावणार नाही. जर तुम्ही बाळाला 1.5 तास घेऊन बसता याचा अर्थ तुम्ही काहीतरी अतिशय चुकीचं करताय, तुमचा लॅच चुकतो. दुसरी गोष्ट, पूर्ण ब्रेस्ट फिडिंगचं सेशन तुम्हाला निपल आणि ब्रेस्टवरती नाही दुखलं पाहिजे. जर तुम्हाला दुखतंय म्हणजे तुम्ही चुकीचं पाजताय आणि तुम्ही चुकीचं ब्रेस्ट फिडिंग करताय, तुम्हाला त्याच्यावरती काम करायची गरज आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्या पाठीला कॉम्प्रोमाइज करून ब्रेस्ट फीड नाही करायचं. कित्येकही आयांना मी बघते ते असं ब्रेस्ट फिडिंग करतात आणि लिटरली पाऊण पाऊण तास असे बसतात. नाही, ब्रेस्ट फिडिंग करायची योग्य पद्धती तुम्हाला माहितीच असली पाहिजे. आपण त्याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ पण केलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. चौथी महत्त्वाची गोष्ट, जग गेलं बुडतीला. जे मी तुम्हाला पहिला पॉईंट सांगितला, फालतूची चर्चा लोकांबरोबर करू नका.
तर जगाकडे तुमचा बघण्याचा दृष्टिकोन हा खूप वेगळा पाहिजे. बाळाला सुसू किती वेळा होते आणि बाळाचं वजन किती वाढतंय हेच तुमचं पॅरामीटर आहे, तुमचं दूध योग्य आहे की नाही. किती वेळ पितंय, मग किती वेळ झोपतंय, त्या मैत्रिणीचं किती वेळ झोपतंय, याचा काहीही संबंध नाही. आणि पाचवा आणि अतिशय महत्त्वाचा रूल, एक आनंदी आईच नेहमी तेवढं दूध प्रोड्यूस करू शकते जेवढं बाळाला पाहिजे. ते सगळे रूल लक्षात ठेवा. बाळाला 24 तासात किती दूध पाजायचं आहे, newborn baby to 1 year, या सगळ्या डिटेल गोष्टी लक्षात ठेवा. जर तुम्हाला हा कंटेंट आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आम्हाला कळवा एखादा टॉपिक ज्याच्यावरती तुम्हाला वाटतं की श्रेयाने बोललं पाहिजे, मी नक्कीच बोलेल. Have a great time, take care, bye bye.